माजी सहाय्यक आयुक्त तथा सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सेवा फाउंडेशन सोलापूर कार्यालय येथे साजरी करण्यात आली आहे. यावेळी प्रकाश राठोड बोलताना म्हणाले की स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या आदर्श मूल्यांनी अलंकृत अशी भारतीय राज्यघटना लिहून भारतात लोकशाही राज्य प्रस्थापित करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आधुनिक भारताच्या जडणघडणीत अमूल्य योगदान दिलं आहे. हजारो वर्षांच्या गुलामीच्या बेड्या तोडून त्यांनी दलित समाजाला आणि महिलांना स्वाभिमानाचे, स्वातंत्र्याचे आणि समानतेचे आयुष्य बहाल केलं. गुलामीचा आणि अन्यायाचा अंधकार दूर सारून पीडित दलितांचे जीवन प्रकाशित करणाऱ्या प्रज्ञासूर्यास जयंतीदिनी विनम्र अभिवादन असे विचार व्यक्त केला. यावेळी ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक काशीनाथ भदगुणगी, सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अविनाश राठोड, गायक आकाश चव्हाण, समाजसेवक नेहरू राठोड, उमेश चव्हाण, सागर राठोड, राजेश चव्हाण, प्रदीप जाधव, सूरज राठोड, संजय माने, सुरेश पवार, अमित राठोड, दीपक पवार, सुनील राठोड आदी मान्यवर उपस्थित होते.
होती. कारण याच्या अगोदर विमुक्त भटके जमाती असो किंवा इतर जे जमाती लोक होते त्यांना या आरक्षण नव्हतं, त्यांना रिझर्वेशन नव्हतं, त्यांना जीवन जगण्याचा पण अधिकार नव्हता. इवन दो स्त्रियांसाठी जर बघायला गेला आपण, स्त्रियांचं पण चूल आणि मूल हे दोनच होते. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानचं निर्माण केलं, जे संविधान त्यांनी तयार केलं, त्या संविधानमध्ये प्रत्येकाला जीवन जगण्याचा त्यांनी अधिकार देऊन गेलेला आहे. त्यामुळे त्यांचे कितीही जरी आपण गुणगान केले तरी सुद्धा कमी आहे. आज जे वरती मान घालून फिरतोय आपण ते फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरमुळे फिरतोय. परिस्थिती एवढी बिकट होती त्यांची, मुंबई सारख्या दादर या ठिकाणी जे जे कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये संविधानाचा अभ्यास करत होते त्यावेळेला घरामध्ये खायला एक रोटी नव्हती, एक भाकरी नव्हती. बाबांनी ते दोघे एक भाकरी खायचं, तो अभ्यास करायचं. एवढ्या संकटातून त्यांनी एवढं मोठं विश्व निर्माण केलेलं आहे. फक्त भारतच नाही, या जगामध्ये सर्व दूर पोहोचलेला कोणीतरी असा महामानव असेल ते फक्त बाबासाहेब आंबेडकरच आहेत. कारण आपण म्हणतो की बा आज जरी अमेरिकात गेलो की ते कोलंबो युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं नाव आहे आणि आम्ही आमच्या तांड्यामध्ये असो, आमच्या सोसायटीमध्ये पण आपलं नाव नाहीये, म्हणजे आपण काहीच करत नाहीये. तर बाबासाहेबांकडे जर का शिकायचं तुम्हाला जर का ठरवलं तुम्ही किंवा त्यांचे विचार जर का वाचले तर असं वाटतं प्रत्येक माणसाने जीवन जगत असताना तुम्हाला काहीतरी क्रांती करायची आहे, तुम्हाला काहीतरी लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. लोकभावना, जनभावना या भावनेतून जेव्हा तुम्ही कुठलं काम कराल ते काम फक्त निस्वार्थी सेवा म्हणून पाहिजे, तरच तुमची पण आजूबाजूचे लोक तुमचे गुणगान गातील. आज बाबासाहेब आंबेडकरचं जयंतीमुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जगभर आज सुट्टी आहे, आज खरा सण आहे, आज खरा उत्सव आहे. आपण हे सेवा फाउंडेशन माध्यमातून प्रत्येक वर्षी या इथे आपण जयंतीचं आयोजन करणार आहोत. त्यामुळे तुम्ही नेहमी येत जावा.
तुम्हाला काय सहकार्य लागेल ते आपण इथून सहकार्य तुम्हाला देऊ. आणि जास्त न बोलता पुनश्च बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि त्यांना विनम्र अभिवादन. Thank you.